या जगामध्ये सुखी कोण आहे असा जर प्रश्न विचारला तर आपलं उत्तर काय असतं की जगामध्ये सुखी कोणीच नाही. समर्थ रामदासांनी पण म्हटलेलं आहे की जगी सर्व सुखी असा कोण आहे, सर्वार्थाने जगामध्ये खरं सुखी कोण आहे असा प्रश्न त्यांनीही विचारला आहे. अर्थात आपणही असंच उत्तर देऊ शकतो. म्हणजे असं उत्तर काय येतं आपल्यामधून की जगामध्ये सुखी कोणी नाही आणि माणूस कशासाठी धडपडतोय असं जर विचारलं तर त्याचं उत्तर आहे सुखासाठी. आणि माणूस सुखी झाला का, त्याचं उत्तर आहे कोणीच नाही. आता माणूस तर शोध सुखाचाच घेतोय, त्याला सुखीच व्हायचंय, परंतु सुखी झालेला कोणी नाही. ही गोष्ट काय सांगते की माणसाचा शोध चुकतोय. कारण खरा जर सुखाचा शोध योग्य रीतीने माणसाचा चालू असेल तर एक दिवस असा येईल की तो सुखी होऊन जाईल, पुन्हा सुखाची तहान किंवा भूक शिल्लक राहणार नाही, किंवा पुन्हा सुख पाहिजे मला, सुख पाहिजे ही मागणी राहणार नाही, कारण तो सुखी होऊन गेलेला असेल. परंतु असं जीवनामध्ये कधी घडतच नाही, असं कधी होऊनच जात नाही की मी सुखी आता झालो, बस सुखाचा प्रश्न मिटला. नेहमी सुखाच्या मागणीत, सुखाच्या प्रतीक्षेमध्ये आपण असतो. कोण्या रूपाने मला सुख मिळेल, कधी कशात दिसत असतं तर कधी कशात दिसत असतं, आणि मग ते सुख पूर्ण करण्यासाठी आपण धावत असतो आणि चकली कित्येक वेळेस खातो, परंतु पुन्हा नवीन शोधावर आपण निघतो. काही काळ सावलीमध्ये विश्रांती घ्यावी एखाद्या प्रवाशाने, त्याप्रमाणे आपल्याला जीवनामध्ये सुख मिळतही असतं, नाही असं नाही, परंतु कोणतंच सुख हे त्याला कायमस्वरूपी सुखी करू शकत नाही किंवा ती तृप्ती, ती पूर्ण विश्रांती माणसाला मिळू शकत नाही. पुन्हा पुन्हा त्याला सुखाच्या शोधावर निघावंच लागतं. तर मुळामध्ये प्रश्न असा आहे की का बरं असं होतं की माणूस सुखी होत नाही? का बरं असं होतं की माणसाला कायम सुखाच्या शोधात राहावं लागतं?
आता काही काही वेळेस तर आपण हे असंच जीवन असतं हे मान्य करून बसलेलो असतो, इथे काही कायम सुखी होता येत नाही, हे असंच सर्व चालू राहणार आणि याच्यातच सुख घ्यायचं असतं वगैरे ही मान्यता आपली बनलेली असते आणि व्यावहारिक अर्थाने ती योग्यही आहे. परंतु आपलं पूर्ण अध्यात्मशास्त्र हे सांगतं की केवळ मनुष्य जन्म असा आहे की इथे सुखाचा प्रश्न निकाली काढणे शक्य आहे. आणि म्हणूनच माणसाला यशस्वी संसार करून सुद्धा अध्यात्माची गरज पडते, किंवा आपण असंही म्हणू शकतो की अध्यात्माशिवाय मनुष्याच्या जीवनामध्ये पूर्णता येऊ शकत नाही. व्यावहारिक दृष्टीने यशाच्या शिखरावर गेलेली जी माणसं आहेत, मोठमोठ्या पदावर पोहोचलेली आहेत, जी मोठ्यात मोठं स्वप्न असू शकतं मनुष्य जन्माला येऊन, ज्यांची स्वप्न साकार झालेली आहेत, अशांचीही जीवनं आपण पाहिली असता त्यांच्याही जीवनामध्ये सुखाची मागणी पूर्ण झालेली कदापि दिसून येत नाही. पृथ्वीचं राज्य मिळवलेले अनेक चरित्र आपल्या पुराणांनी रेखाटलेले आहेत, तर त्यांना सुद्धा बाह्य इतकं मोठं यश मिळूनही सुखी होता आलं नाही. त्यांनाही आणखीन कुठे पाताळात जाऊन पाताळाला जिंकावं, स्वर्गात जाऊन स्वर्गाला जिंकावं, ते जिंकल्यानंतर अजून पुढे काय जिंकत आहे, तर अशा प्रकारची भूक, सत्तेची भूक ही वरचीवर वाढतच गेलेली दिसून येते. हा एक सिद्धांत आहे, हा एक नियम आहे की भूक हे कधी मिटतच नसते, जी फक्त काही काळ थांबते, फक्त तिला आहुती टाकल्यानंतर, पण पुन्हा आणखीन ती भडकत असते. त्याप्रमाणे मनुष्य ज्याही दिशेने ज्याही मार्गाने स्वतःचं सुख शोधायला निघालेला आहे तिथं त्याला सुख असल्यासारखं जरूर वाटतं, परंतु त्याच्या सुखाचा प्रश्न निकाली काढणे हे कदापि शक्य होत नाही. मग असं का होतं? कसं माणसाला सुखी होता येईल? सुखाचा प्रश्न कधी निकाली निघेल की आता सुख पाहिजे अशा प्रकारची मागणी जी माणसाची आहे ती कधी थांबेल, याचा आपण विचार केला पाहिजे की नाही? सुखाच्या शोधात निघालेले सर्वच आहेत, परंतु कोणीच सुखी होऊ शकला नाही.
तर हे कसं काय? याला काही विलाज आहे का नाही? बरं, इतकी हजारो लाखो नाही करोडोच्या संख्येने लोक या जगामध्ये आहेत. 7.5 अब्जपेक्षा जास्त या जगाची लोकसंख्या आहे. मग या लोकसंख्येमध्ये छातीवर हात ठेवून मी पूर्ण सुखी झालो असा म्हणणारा कोणीच का भेटत नाही? का असं होतं की सुखाचा शोध प्रत्येकाचा कायम चालू राहतो? याचा विचार करावा वाटला पाहिजे माणसाला. अशी जिज्ञासा माणसामध्ये निर्माण झाली पाहिजे. का बरं असं होत आहे? मग हे एक तर गोष्ट स्पष्ट आहे की ज्या मार्गाने मला सुखी होता येत नाही तर तो मार्ग चुकीचा आहे, त्या मार्गात सुख नाही हे नक्की. परंतु हजारो लाखो लोक ज्या मार्गावर चालत आहेत, ज्या व्यावहारिक जीवनाला आपण सत्य मानून बसलो आहोत, त्याची सगळी गणितं आपण जुळविण्यामध्ये मग्न आहोत, तर त्याच्यापेक्षा वेगळं काही सुखासाठी करावं असं आपल्याला वाटत नाही. ही पहिली गोष्ट. आणि ज्याही सिस्टीममध्ये आपण, ज्या संस्कारामध्ये, परंपरेमध्ये आपलं आयुष्य चाललेलं असतं, तर तसंच करण्याची माणसाला लागलेली सवय आणि अधिक तीव्रतेनं हे समजवायचं असल्यास माणसाला लागलेलं व्यसन हे माणसाला त्या सगळ्या परंपरेतून, संस्कारातून, धारणेतून, मान्यतेतून बाहेरच निघू देत नाही. आणि मग तेच ते पाडे जीवनामध्ये गिरवीत गिरवीतच जीवन माणसाचं पूर्ण होतं. त्याच्यामध्ये नवीन असं काही नाही. जे वडिलानं केलंय तोच मुलगा करतोय, तो बघून त्याच्या पाठीमागं त्याचा मुलगा करतोय, हे असं चालू आहे. बरं, व्यावहारिक दृष्टीने एका अर्थाने हे ठीक आहेच, परंतु हे सुखासाठी पर्याप्त नाही. आणि म्हणून सुखासाठी काय करता येईल हा प्रश्न माणसाचा शिल्लकच राहतो, अनुत्तरितच राहतो. आणि म्हणून व्यावहारिक पातळीवर व्यवहाराप्रमाणे व्यावहारिक जीवन जगून स्वतःच्या वैयक्तिक सुखासाठी माणसाला एका मार्गाचा शोध घ्यावाच लागेल, एक शास्त्र अभ्यासावंच लागेल, ते ऐकावंच लागेल आणि त्याचंच नाव आहे अध्यात्म. केवळ आध्यात्मिक मार्गाने, आणि आध्यात्मिक मार्गाने काय करायचंय तर केवळ समजून घ्यायचंय, केवळ समजून घ्यायचंय, पुन्हा पुन्हा समजून घ्यायचंय जीवन काय आहे, जीवन कसं चालतं, जीवनामध्ये काय येतात सुख दुःख, का बरं मी खचतो, का मी आनंदी होतो, का मी एकसारखा कधीच राहत नाही, सारखा माझ्यामध्ये बदल का आहे, कोणतीच परिस्थिती मला पुरेशी का होत नाही, ज्या गोष्टीसाठी मी ओढ लावून बसलो ती गोष्ट प्राप्त झाली तरी पुन्हा माझी ओढ का मिटत नाही.
अशा अनेक अनेक गोष्टी ज्या माझ्याकडेच बघून, माझंच जीवन बघून माझ्या जीवनाविषयी मला प्रश्न पडायला पाहिजे, ते आपल्याला पाहावं लागेल. आणि स्वतःला पूर्णपणे जाणण्याचं विज्ञान आहे अध्यात्म. जोपर्यंत आपण स्वतःला जाणणार नाहीत, मी आहे कसा हे जोपर्यंत आपल्याला स्पष्ट होणार नाही, क्षणाक्षणाला माझं जे चालणं, बोलणं, विचार करणं, माझी मानसिकता, माझ्या क्रिया, माझ्या प्रतिक्रिया, ह्या सगळं जे काही माझं चालू आहे हे माझं लाईव्ह जीवन की कशा पद्धतीनं आहे याचा अभ्यास आपण जोपर्यंत करणार नाही, हे आपल्या दृष्टीमध्ये जोपर्यंत येणार नाही, तोपर्यंत आपलंच कोडं आपल्याला सुटणार नाही. आणि म्हणून सुखी होण्यासाठी जो निघालेला आहे, ज्याला सुखी व्हायचं आहे, त्यालाच आपण पूर्णपणे जाणलं नाही. आणि म्हणून आपण जे काही त्याला सुखी करण्यासाठी समोर आणत आहोत ते त्याला सुखी करू शकत नाही, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून जीवनभर सुखाचा शोध घेऊनही माझा सुखाचा प्रश्न शिल्लक राहावा अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होत आहे. तेव्हा स्वतःला पूर्ण जाणून क्षणाक्षणाला स्वतःच्या जीवनाचं जे काही गणित आहे हे कशा पद्धतीनं चाललेलं आहे हे ओळखून आपण आपल्या जीवनाला जाणूनच आपल्या जीवनामध्ये सुखी होऊ शकतो. माझं जे अपूर्णत्व आहे, माझी जी सुखाची धडपड आहे ती आपल्याला पाहावी लागेल की ती नेमकं येत आहे कुठून. मला काहीतरी पाहिजे, मला काहीतरी करायचंय, हे कुठून येतंय नेमकं आणि काय येतंय आणि ते कशानेही शांत का होत नाही. तर यालाच आध्यात्मिक भाषेमध्ये अपूर्णता म्हणतात. जीव जन्माला आला की अपूर्णता घेऊन जन्माला आला आणि त्याला पूर्ण होण्यासाठी तो धडपडतोय धडपडतोय, अनेक गोष्टीमध्ये तो धडपडतोय आणि त्याला मिळत नाही असं नाही, तो जे जे इच्छा करेल ते ते त्याला प्राप्त होतच असतं, पण तरीही सुखाचा प्रश्न अनुत्तरितच राहतो. परंतु हे व्यसन ज्यावेळेस त्याला लागतं त्यावेळेस तो हे सोडायला तयार होत नाही. त्याची जिद्द हेच असते की असाच मिळेल, याच मार्गाने मिळेल आणि मी ते मिळवून दाखवीन, अशा प्रकारे त्याचा प्रवास चालू असतो.
आणि म्हणून ज्याच्यामध्ये ही प्रामाणिकता जन्माला येईल की नाही, मी कोण्याच मार्गाने सुखी होऊ शकत नाही, आजपर्यंत मी सुखी झालो नाही, क्षणभर विश्रांती चांगलं बरं मला वाटलं, परंतु माझी भटकंती संपली नाही, मला चित्त शांत करता आलं नाही, मला समाधानाने बसता येत नाही, हे माणसानं मान्य करावं लागेल. मी नेहमी म्हणत असतो की आपण कसे आहोत हे फक्त 2 मिनिट डोळे झाकून जरी आपण बसून राहिलो तरी आपल्याला कळेल की आपण 2 मिनिटसुद्धा शांततेने बसू शकत नाहीत. मधली विचाराची झडी आपल्याला सारखी भटकवत असते. तर हे जे स्वतःचं भटकणं आहे, ही जी विचाराची बेचैनी आहे सातत्याने आपल्यामध्ये चालू आहे, तर हे सगळं भटकणं आपल्याला प्रत्यक्ष पाहावं लागतं. आणि मग ही अपूर्णता आहे, हे पूर्णत्व कशाने येईल? ही अपूर्णता संपेल ज्याच्यामुळे. माझी भूमिका जी आहे, भूक जी आहे, ही भूक बाहेरल्या कोण्याच गोष्टीने न मिटणारी आहे. तेव्हा ह्या भुकेलाच ज्यावेळेस मी जाणतो आणि भुकेपासूनच ज्यावेळेस मी मुक्त होतो त्यावेळेस मी स्वतःमध्ये खऱ्या अर्थाने स्थिर होतो आणि माझं ते अस्तित्व मात्र पूर्ण असतं, त्याला कशानेच पूर्ण करण्याची गरज भासत नाही. आणि ज्यावेळेस माणूस अशा पद्धतीने स्वतःला जाणतो त्यावेळेस त्याचा जीवन म्हणजे एक खेळ असतो पुन्हा, की सगळ्या गोष्टी तो करणार परंतु कोण्या गोष्टीने परेशान होणार नाही. आतली एक स्थिरता समाधानाची बाब त्याच्यासोबत कायम असेल आणि तो सगळं करेल ते समाधानाने. ही आंतरिक स्थिरता हे साध्य करणे हेच सगळ्यात मोठी गोष्ट आहे. व्यवहाराच्या संगती सोबती कवर राहणार आहेत, ही स्पर्धा, हे मोठेपण कवर टिकणार आहे, या सगळ्या गोष्टीचा वेढा ज्यावेळेस माणसाला पडलेला आहे आणि ते ज्यावेळेस माणूस ओळखतो तेव्हाच त्याचा खऱ्या अर्थाने सुखाचा प्रश्न सुटतो. तेव्हा जीवनामध्ये मन शांत नसेल, आपण जर समाधानी नसाल तर सगळ्या गोष्टी आपण जीवनामध्ये प्राप्त केल्या तरीसुद्धा माझ्या सुखाचा जर प्रश्न कायम राहत असेल तर मग किती मोठा मी दुर्लक्ष केलं आहे जीवनातल्या मोठ्या गोष्टीकडे, हे आपल्याला वाटल्या वाचून राहणार नाही. तेव्हा जीवन याच्यासाठीच मिळालं आहे की अशांत आहे आणि त्याला पूर्ण शांत करायचं आहे, हाच एक आध्यात्मिक अर्थ त्याच्यामध्ये आहे.
परंतु आध्यात्मिक जीवन म्हणजे काय, सगळं सोडून देण्याचा विषय असं एक आपल्या डोक्यात बसलेला आहे. काहीच सोडायचं नाही. सगळ्या गोष्टी करत असताना सगळ्या गोष्टीच्या प्रभावापासून मुक्त होणे आणि स्वतःला शांत स्थिर करणे हे अध्यात्माचं लक्ष आहे. तेव्हा एवढंच याविषयी बोलून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.